समर्थ भारत माध्यम समूहाच्या संपादिका आणि निर्भीड पत्रकार म्हणून परिचित असणाऱ्या पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावर अतिक्रमणाच्या संदर्भात वृत्तांकन करत असताना पांडुरंग मोरडेने हल्ला केला होता. या हल्ल्यानंतर पांडुरंग मोरडेसह प्रशांत पांडुरंग मोरडे आणि इतर नऊ ते दहा लोकांवर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर या हल्ल्यातील काही आरोपींना अटक करण्यात आली होती. मात्र मुख्य आरोपी पांडुरंग मोरडेने आरोग्याची समस्या पुढे करत सतत दोन महिने स्वतःचा बचाव केला. मात्र पोलिसांनी अखेर रुग्णालयातून मागवलेल्या अहवालावरून त्यास अटक केली. अटक केल्यानंतर पांडुरंग मोरडेला घोडेगाव येथील न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने पांडुरंग मोरडेस पोलीस कोठडी सुनावली आहे. पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावरील हल्ल्यात पांडुरंग मोरडे आणि इतर हल्लेखोरांवर पत्रकार सुरक्षा कायद्याप्रमाणे देखील गुन्हा दाखल झाल्याने या गुन्ह्याचा तपास मंचर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बडगुजर यांच्याकडून खेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आला असून आपण या प्रकरणात सखोल चौकशी करून कोर्टाच्या आदेशाप्रमाणे पुढील कायदेशीर कारवाई करू असे आश्वासन दिले आहे.